हम दो हमारे दो, आणि दुसऱ्या बाजूला म्हणतोय शाळेत पोरं नाही. आता हम दो हमारे दो मुळे अर्थ, आता मला तर बोलायचा अधिकार नाही, माझं हम दो पण नाही, माझं हम एक पण नाही. जिल्हा परिषदच्या शाळेमधली एक्कावन्न पोरं सिलेक्ट झाले की अभिमान शाळा बघण्यासारख्या आहेत, वाटणार पण नाही की जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. माझ्या तालुक्यात आता किती, होय, मी शिक्षकाचा मुलगा आहे, शिक्षकाचे प्रश्न मिटले पाहिजेत, एक लाख टक्के मिटले पाहिजेत, त्याबद्दल अजिबात दुमत नाही. ग्राम विकास खात्यावरती माननीय देवाभाऊनी बसवला आहे, माझ्यापेक्षा त्यांना जाण जास्त आहे, कारण ते झडपीचे मेंबर होते. घेऊन समजून घेतला पाहिजे, आपल्याला त्यांना द्यावं काय लागत नाही, पण त्यांचं काढून घेता कामा नये असं माझ्या शिक्षक मित्रांचं म्हणणं आहे, बरोबर ना? त्याचा काय लाभ नको, पण आमची सेवा त्यामध्ये धरा. म्हणजे ते दोन हजार पाचच्या आतमध्ये मला वाटतं पेन्शनसाठी बसतील, दोन हजार एकचे ते गडी आहेत, त्यामुळे एकदम शिक्षक काय असा पूर्वीसारखा राहिला नाही साधा सरळ. शिक्षक आता एकदम हुशार झालाय, नुसतं तो शिक्षकावरती अवलंबून नाही. एन ए प्लॉट पण करतोय, काय काय जण एन ए प्लॉट विकतंय, काय काय मार्केटिंग मध्ये घुसले, अडकून बसले, सगळ्या पै पावण्याचे पैसे नेऊन. किती जणांचे तर मला माहित नाही, पावणे की शिक्षकांनी सगळे पगारावरती कर्ज काढून त्या इथं दहा टक्के देत होते हो महिन्याला, आणि एक हजार ते दीड हजार कोटी माझ्या आटपाडी तालुक्यात त्या अडकले, बरोबर आहे कोळपे सर? माझ्या डोक्यात आता त्या सगळ्या ग्रामपंचायतीच्या शिपायांचं पण एकदा तुमच्याकडे घराला घेऊन यायचं आहे. ते गडी तर लय अब्दुल आहेत हो. गावात कोण आलं शिपाई कुठं आहे, पाणी सोडायचं आहे शिपाई कुठं आहे, नळ फुटला शिपाई कुठं आहे, गटार तुंबला अरे शिपाई कुठे गेला, गावात कोण साहेब आला चा करून आणि शिपाई कुठे गेला, सगळ्याला शिपाई कुठं गावात. हे पूर्ण वेळ फ्री गडी असल्यामुळे पाच नंतर हे एखाद्याची चंपी करायला लागले का दिवसभर करत बसते. समिती या समितीच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार आणि माझ्या आटपाडी तालुक्यातून अत्यंत मेहनत घेऊन ज्या मुलांनी एम पी एस सीच्या परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी होण्याचं स्वप्न पूर्ण केलंय, अशा जवळपास पंधरा विद्यार्थ्यांचा सत्कार राज्याचे तरुण तडफदार युवा मंत्री, महाराष्ट्राचं कसं आहे गणित की आमदाराचाच पोरगा आमदार व्हावा, मंत्र्याचा पोरगा मंत्री व्हावा आणि मुख्यमंत्र्याच्या पोरानंच मुख्यमंत्री व्हावं, अशी जी परंपरा सुरू होती त्या परंपरेला फाटा देण्याचं काम माण तालुक्यातून दुष्काळी पट्ट्यातून जो राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, काँग्रेसचा बालेकिल्ला होता, तिथं एका रेशन दुकानदाराचं पोरग, ज्याचा राजकारणाशी काडी मात्र संबंध नाही, असा पोरगा राजकारणामध्ये येतो. दोन हजार सातला जिल्हा परिषदचा सदस्य होतो, दोनच वर्षात दोन हजार नऊला विधानसभेचा सदस्य होतो, नऊला होतो, चौदाला होतो, एकोणीसला होतो, परत चोवीसला होतो. अशा एका दमदार मंत्र्याच्या उपस्थितीमध्ये हा वितरण सोहळा आयोजित केलेला आहे. भाऊ जरा काळजीत पडले, कारण यू टी जाधव सरांनी इतकी लाईन वाचली, इतकी लाईन वाचली, मी पण काळजीत पडलो. मी भाऊकडे बघत होतो, भाऊ यू टी जाधव सरांकडे बघत होते. परंतु भाऊ आता असा विषय आहे, महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस हजाराच्या वर ग्रामपंचायती आहेत. आता आकडा मंत्री म्हणून तुमच्याकडे करेक्ट असेल, आणि गावगाडा म्हणजे महाराष्ट्र, आणि त्या गावगाड्याची सगळी जबाबदारी तुमच्याकडे आलेली आहे. त्यामुळं आता जे काय असेल ते आता तुमच्या पदरात तुम्हाला घ्यावं लागेल. शिक्षकाचा प्रश्न जया भाऊ, ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांचा प्रश्न जया भाऊ, ग्रामपंचायतच्या शिपायाचा प्रश्न आता पेंडिंग राहिलाय, तो तर तुम्हाला मिटवावाच लागणार आहे. यावलकर समितीचा अहवाल आलाय, तो पण विषय तुमच्याकडं, ग्रामपंचायतचा क्लार्कचा विषय तुमच्याकडं, संगणक परिचालक नवीन नाव भारी आहे, तो पण विषय तुमच्याकडे आहे. म्हणजे गाव गावाची सगळी जबाबदारी तुमच्याकडे आलेली आहे आणि शिक्षकांचे मोठे प्रश्न ते तुमच्याकडे आहेत. त्यामुळं महत्वाची जबाबदारी माननीय देवाभाऊनी ही जयाभाऊंच्याकडे दिल्यामुळं आता त्यांच्याकडे प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित केले गेले आहेत. आणि व्यासपीठावरती उपस्थित माननीय मिरजकर सर आहेत, जे खूप वर्षांपासून शिक्षकांसाठी काम करतात. सांगली जिल्हा परिषदच्या शिक्षण सभापती म्हणून ज्यांनी काम केलं त्या मॅडम पाटील मॅडम त्याही इथं उपस्थित आहेत. माननीय उदयजी शिंदे सर, माननीय यू टी जाधव सर, माननीय जगन्नाथ कोळपे सर, आता ते विस्तार अधिकारी त्यांच्याकडे मोठी शिक्षण गट शिक्षण अधिकारी झालेले आहेत, त्यांच्याकडे मोठी पोस्ट आलेली आहेत, पण ते शिक्षकांसाठी गेले अनेक वर्ष काम करतायत. व्यासपीठावरती अनेक मान्यवर आहेत आणि तुम्ही सगळे शिक्षक दुपारी एक वाजल्यापासून तुम्ही इथे उपस्थित आहात. परंतु आज सहा एप्रिल भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे, रामनवमी पण आहे आणि त्यामुळं पार्टीचा कार्यक्रम असल्यामुळं जयाभाऊंना यायला उशीर झाला. मी भाऊंच्या वतीनं तुमची सगळ्यांची माफी मागतो, कारण आज राज्यभर आणि देशभर भाजपचा कार्यक्रम सुरू होता. आज इतक्या मोठ्या संख्येनं शिक्षक आटपाडीत मला वाटते पहिल्यांदाच गोळा झालेले आहेत आणि शिक्षकांचे प्रश्न यू टी जाधव सरांनी मांडले आणि त्यातले काही खरंच बहु महत्वाचे विषय आहे की केंद्र प्रमुख पद जे गेले पंधरा वर्ष परीक्षा झाली नाही. एका बाजूला सरकार म्हणतंय स्पर्धा परीक्षा घेऊन हे पद भरावं आणि दुसऱ्या बाजूला परीक्षाच घेत नाही. तर आपल्याकडे विनंती आहे, एकतर परीक्षा घ्या, नसेल तर शिक्षकांच्या मधून केंद्र प्रमुख पद सगळी भरून टाका. कारण एका एका शिक्षकाकडे किती शाळा आहेत, परिस्थिती फार बिकट आहे आणि ही एकदम रास्त आणि न्याय मागणी आहे. यामध्ये काही कुठलीच चुकीची मागणी शिक्षकाच्या वतीनं केली गेली नाही. दुसऱ्या बाजूला वस्ती शाळा आता बंद पडतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकार एका बाजूला म्हणतोय हम दो हमारे दो आणि दुसऱ्या बाजूला म्हणतोय शाळेत पोरं नाही. आता हम दो हमारे दो मुळे अर्थ, आता मला तर बोलायचा अधिकार नाही, माझ्याकडे हम दो पण नाही, माझं हम एक पण नाही. परंतु आता लोकप्रतिनिधी म्हणून बोलण्याची आवश्यकता आहे. हम दो हमारे दो चा कायदा आला, हम दो हमारे एक वर आलं आणि त्यामुळे आता शाळेत पोरच नाहीत, आता त्याला आम्ही काय करणार? अडचण अशी तयार झालेली आहे. आणि त्यामुळं जर वस्ती शाळा एवढं मोठं स्ट्रक्चर तयार आहे, इतका मोठा पैसा सरकारनं त्या व्यवस्थेवरती खर्च केलाय, आता त्या स्ट्रक्चरचं पुढं करायचं काय असा बाका प्रसंग सरकारच्या पुढे आलेला आहे. आता मी आमदार म्हणून त्याच्यावरती अधिकृत वाणीनं जयाभाऊ त्या विषयावरती बोलतील. हा विषय अत्यंत गंभीर आहे. गोरगरिबाची पोरं जिल्हा परिषदच्या शाळेत जातात. आता आई कुणाचा तरी ड्रेस बघितला, गळ्यात टॉय घातल्या, इन्शर्ट केलाय, पायात बूट घातलाय, त्या आईला पण वाटतं ही पोरं इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये पाठवावं, तिला वाटतं तिथं चांगलं शिक-, शिक्षण मिळतंय. अरे पण अभिमान आहे सांगली जिल्हा परिषदच्या मराठी शाळांचा मला लोकप्रतिनिधी म्हणून की नवोदयच्या परीक्षेमध्ये माझ्या जिल्हा परिषदच्या शाळेमधली एक्कावन्न पोरं सिलेक्ट झाले, ही अभिमानाची गोष्ट आहे. भाऊ, तुम्ही सुद्धा राज्याचा सगळा आकडा घेतला पाहिजे की नवोदयच्या जी केंद्रीय विद्यालय आहे, केंद्रीय सरकार, केंद्र सरकारचं जे विद्यालय आहे त्याची एक्झाम घेतली जाते, त्यामध्ये ना कुठली वसिलेबाजी आहे ना कुठली भानगड आहे. जर सांगलीचे एक्कावन्न पोरं जात असतील तर महाराष्ट्रातून किती पोरं गेली? अरे आमच्या जिल्हा परिषदच्या शाळाकडे बघण्याचा दृष्टिकोन काही काळ बदलला होता. जिल्हा परिषदच्या शाळामध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळत नाही असं म्हटलं जात होता. अरे या महाराष्ट्रामध्ये जेवढे आहे केडरमध्ये पोरं आहेत, ग्रामीण भागातली पोरं आहेत, आज जे सगळे तहसीलदार, प्रांत याचा जर रेशो काढला, पी I, D Y S P यांचा रेशो काढला तरी गावगाड्यातली पोरं तिथे गेलेली आहेत. जिल्हा परिषद आता इथं पोरं बसलेत आमची सिलेक्ट झालेली पंधरा मुलं, त्यांना विचारा, त्यातली मला वाटतं नव्वद टक्के पोरं ही जिल्हा परिषदच्या मराठी शाळेतली पोरं आहेत. आणि त्यामुळं जिल्हा परिषदच्या मराठी मुलांच्या शाळेमध्ये दर्जेदार शिक्षण मिळत आहे. त्यामध्ये आता दुसऱ्या कोणाची पावती घेण्याची आवश्यकता नाही आहे. डॉक्टर जितेंद्र डुडी साहेब आमच्याकडे होते, परत साहेब तुमच्याकडे आले कलेक्टर म्हणून. त्या एका माणसानं, मी सातत्यानं त्या विषयावरती बोलतो, त्या एका माणसानं सांगलीचं जिल्हा परिषदचं जे शाळाचं स्ट्रक्चर आहे पूर्णपणे बदलून टाकलं एका व्यक्तीमुळं. एक अधिकारी आल्याच्या नंतर काय क्रांती होऊ शकते?
अधिकारी तर सगळेच आहेत, परंतु जर परिवर्तन करायचं ठरवलं एखाद्या अधिकाऱ्यानं, त्यांनी दुसऱ्याकडे काही डोकं लावलं नाही भाऊ. कुणाकडे विशेष बाब म्हणून त्यांनी निधी आणला नाही. त्यांनी जिल्हा नियोजनचा निधी वापरला, त्यांनी जिल्हा परिषदच्या स्वीय निधी वापरला, त्यांनी आमदारांच्याकडून काही निधी घेतला, काही खासदारांच्याकडून निधी घेतला आणि ग्रामपंचायतचा पंधरावा वित्त आयोगाचा निधी घेतला. गावातल्या लोकांना त्यांनी आवाहन केलं. आता इथं आपल्या सरपंचाचा सत्कार केला की त्यांनी तीस लाखाची गाडी दिली. अशा लोकांना आवाहन केलं आणि आज सांगली जिल्ह्यामध्ये शेकडो शाळा, पहिली ते सातवी पर्यंतच्या शेकडो शाळा, टप्पा क्रमांक एक मॉडेल स्कूल, टप्पा क्रमांक दोन मॉडेल स्कूल, आता टप्पा क्रमांक तीन, आता आमच्या त्यांच्या वर्क ऑर्डर व्हायच्या आहेत. दोन टप्प्यामध्ये सांगली जिल्ह्यातल्या शेकडो जिल्हा परिषदच्या शाळा या मॉडेल स्कूलच्या माध्यमातून त्यांनी इतक्या डेव्हलप केल्या भाऊ, त्या शाळा बघण्यासारख्या आहेत. वाटणार पण नाही त्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. माझ्या तालुक्यात आता कितीतरी शाळा आहेत. जतमध्ये तर पहिल्या टप्प्यामध्ये चाळीस, परत वीस, परत चोवीस एवढ्या शाळा डेव्हलप झाले. आटपाडीत पण तीच परिस्थिती आहे. एका अधिकाऱ्याने केलेलं हे काम आहे. आणि दुसऱ्या वर्षी ह्या मॉडेल स्कूल झाल्यानंतर सात हजारच्या वर जिल्हा परिषदच्या मराठी शाळेमधला पट वाढला. हे मी सांगत नाही, जिल्हा परिषदचा आकडा सांगतोय की सात हजार पट वाढला. एका बाजूला जिल्हा परिषद मध्ये गळती लागली आहे आणि दुसऱ्या बाजूला सांगली जिल्हा परिषद मध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढते. हे एक अधिकारी करू शकतोय. परत भाऊ ह्या राज्य सरकारनं प्रोजेक्ट आपल्या घेतला मॉडेल स्कूलचा, पण त्यांनी म्हणलं की एका तालुक्याला एक, एका तालुक्याला एक करून चालणार नाही, त्याची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून शिक्षकांनी काही इथं विषय मांडले. आता जुनी पेन्शन वगैरे हा मोठा विषय आहे. देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री आहेत, अत्यंत बुद्धिवान आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हा सगळ्यांना एक चांगला निर्णय ते त्याबाबत करतील. जयाभाऊ आता मंत्री महोदय त्या विषयावरती ते अधिकृत अधिकृत वाणीनं बोलतील. पण माझी शिक्षकांना पण माझी विनंती आहे, मी पण चार वर्ष विधान परिषदेचा आमदार होतो आणि तुमचे सगळे शिक्षक नेते आमदार माझ्या सभागृहामध्ये होते. शिक्षकांच्या प्रश्नावरती खूप चर्चा सभागृहात व्हायची आणि विधान परिषदेमध्ये जास्तीत जास्त चर्चा जास्त वेळी शिक्षकांच्या प्रश्नावरती होते. होय, मी शिक्षकाचा मुलगा आहे, शिक्षकांचे प्रश्न मिटले पाहिजेत, एक लाख टक्के मिटले पाहिजेत, त्याबद्दल अजिबात दुमत नाही. शिक्षकांच्या प्रश्नाबरोबर विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये नेमके काय प्रयोग केले पाहिजेत हे सुद्धा शिक्षकांनी सुचवलं पाहिजे. तुम्ही ते कळवलं पाहिजे सरकारला की बाबांनो, आमचे तर प्रश्न सरकारनं सोडवलेच पाहिजेत, पण बरोबर जिल्हा परिषदच्या मराठी मीडियमच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांची गुणवत्ता वाढवण्यासाठी सरकारनं हा हा प्रकल्प राबवावा, सरकारनं ही नवीन स्कीम आणावी, तुम्ही सुचवलं पाहिजे. दुसरं कुणी नाही सुचवणार.
कारण प्रत्येकाला खाजगी शाळावाल्यांना वाटतं की ही शाळा बंद पडली पाहिजे आणि ती सगळी पोरं त्यांच्या शाळेत गेली पाहिजे. आणि म्हणून जिल्हा परिषदची शाळा वाचवणं हे सरकारचं जितकी जबाबदारी आहे त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन आपली शिक्षकांची जबाबदारी आहे, लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे. आणि म्हणून तुम्ही सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या सूचना ह्या सरकारला दिल्या पाहिजेत. अरे जयाभाऊ आपला माणूस आहे, गावात वाढलेला, गावात शिकलेला आणि त्यामुळे तुमच्या व्यथा त्याला माहित आहे. आज आपला राज्याचा नेता झालाय, ग्राम विकास खात्याचा मंत्री झालाय, आपल्या सगळ्याला अभिमान वाटतोय. सगळ्यालाच वाटत असं नाही आहे, काही लोकांना पोटसूळ पण उठतोय. हे रेशन दुकानदाराचं पोरग मंत्री झालाय, अरे ते कसं काय, त्याला बदनाम केलं पाहिजे, त्याच्यावरती डाग लावला पाहिजे. अरे पण जयाभाऊ पण पुढचा निघाला, जयाभाऊ इतका पुढचा निघाला, सगळं आउट करून टाकलं, सगळं षडयंत्र मोडून टाकलं आणि राज्य सरकारनं मुख्यमंत्री महोदयांनी त्याची सगळी घोषणा करून टाकली. हा इथं विषय बोलण्यासारखा नाही आहे. अरे परंतु एक गावगाड्यातला पोरगा जेव्हा महाराष्ट्राचा मंत्री होतो आणि तो खमक्यापणानं पुढे जातोय, तेव्हा जर कोणी बदनाम त्याला करत असेल तर ती ती गोष्ट आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. माझ्यासारखे असंख्य सहकारी भाऊ तुमच्या सोबत आहेत. आम्ही छातीचे डाग करू ना, तुम्हाला लढायची आवश्यकता नाही आहे. आम्हाला दुसरं कामच काय नाही ना आता तुमच्याकडे, तुम्ही आम्हाला काही काम दिलं नाही, आम्हाला ते काम आहे ना, आम्ही लढू, छातीचा कोट करू ना. आता आमच्या देठे सरांनी तुम्हाला फोटो दिलाय, असा बघतोय तो बारामतीकडे जयाभाऊ बघतोय, असा तो फोटो आहे. त्यामुळं तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही. वस्तादांचा वस्ताद सागर बंगल्यावरती बसलाय, अर्धा दिवसानंतर वर्षा बंगल्यावरती जाणार आहे. तो वस्तादांचा वस्ताद आहे, एकदम महाराष्ट्रातल्या परिवर्तनासाठी तयार असणारा माणूस आहे. आणि म्हणून शिक्षकांना माझी विनंती आहे, आव्हान आहे, अरे राज्याचा मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आहे, तो शिक्षकांच्या वरती कदापि अन्याय करणार नाही. एखादी दुरुस्ती करायची असेल तर जयाभावानी दोघं ते करून घेतील, तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला आंदोलन करायची गरज नाही, मोर्चा काढायची गरज नाही, काही चिंता करायची गरज नाही. कारण गावगाड्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी या महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांचं, उपेक्षितांचं, वंचितांचं नेतृत्व, तरुणांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं नेतृत्व आणि बारा बलुतेदार अठरा पगड जातीचं नेतृत्व हे देवाभाऊ महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. आणि एक व्हिजन असणारा नेता आहे, नुसता असा पुढारी नाही देवाभाऊ, व्हिजन असणारा हे माणूस आहे. आज तुम्ही बघा, खानापूर आटपाडी, माण खटाव, कवठे महांकाळ, जत, सांगोला, मंगळवेढा, दुष्काळी तालुका, नव्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत सरकार होतं, तुम्ही बघितलं निधी किती यायचा, काय यायचा. अरे जेव्हा देवाभाऊ या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले ना, एका वेळेस पन्नास हजार कोटी रुपये दुष्काळी तालुक्यासाठी केंद्राकडून त्यांनी उपलब्ध करून घेतले. एका वेळेस पन्नास हजार कोटी आपला दुष्काळ संपून गेला. आज मी आटपाडी आणि खानापूरमध्ये मी काम करत होतो, आमची सुरुवात झाली मोर्चे काढण्यात, आम्हाला टँकर द्या, जनावराला छावण्या द्या, चारा डेपो द्या, टेंभूचं पाणी द्या, टेंभूचं ऑफिस आम्ही फोडलं, जेलमध्ये गेलो, सगळ्या प्रक्रिया आम्ही बघितल्या.
पन्नास कोटी शंभर कोटी मिळायचे. ते आल्याच्या नंतर गेल्या वर्षी जयाभाऊ आहेत साक्षीदार, त्या सगळ्या प्रक्रियेत आहेत. सात हजार कोटीचं टेंडर एकाच वेळेस काढलं टेंभूचं, एकाच वेळेस सात हजार कोटीचं टेंडर काढलं. जतला एकाच वेळेस दोन हजार कोटीचं टेंडर काढलं. कुठून आले पैसे? त्यांची दृष्टी आहे ना की महाराष्ट्रामधलं कुठलंही गाव दुष्काळग्रस्त राहता कामा नये, त्यांना न्याय देण्याची भूमिका सरकारची आहे. आणि तुमचा विषय तर गावगाड्याशी रिलेटेड आहे. महाराष्ट्राला पुढे शिक्षणाशिवाय दुसरं कोणी नेऊ शकत नाही, गरिबांच्या पोराला शिक्षणाशिवाय पुढे कोणी घेऊन जाऊ शकत नाही, याची जाणीव आमच्या सरकारला आहे. आणि त्यासाठीच एक कर्तबगार मंत्री ग्राम विकास खात्यावरती माननीय देवाभाऊनी बसवला आहे. माझ्यापेक्षा त्यांना जाण जास्त आहे, कारण ते झडपीचे मेंबर होते. जो माणूस झडपीमध्ये काम करतो त्यांना शिक्षकांचे आणि सगळ्या गावगाड्याचे प्रश्न जास्त कळतात. एखादा गाव माणूस ग्रामपंचायत पासून आलाय, त्यांना त्यांच्यापेक्षा जास्त कळतंय, पंचायत समितीमध्ये काम केलं, कारण सगळी लोक गावगाड्यातली पिचलेली लोक तिथं पंचायत समितीला येतात, अडलेली लोक ग्रामपंचायतकडे येतात, झडपीकडे येतात. जयाभाऊनी दोन वर्ष जिल्हा परिषदला काम केल्यामुळं शिक्षणाच्या नेमक्या अडचणी शिक्षकाच्या आणि शिक्षणाच्या काय आहेत ते माननीय जयाभाऊंना नक्की माहीत आहेत आणि त्यामुळं तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही. यू टी जाधव सर एकावर एक एकावर एक एकावर एक विषय मांडत होते. जो संच मान्यतेचा विषय आहे तो पण विषय जयाभाऊ नक्की समजून घेतील आणि भाऊ तो घेऊन समजून घेतला पाहिजे. आपल्याला त्यांना द्यावं काय लागत नाही, पण त्यांचं काढून घेता कामा नये असं माझ्या शिक्षक मित्रांचं म्हणणं आहे. बरोबर ना? मी थोडक्यात सांगतोय की बाबांनो, त्यांना एक्स्ट्रा द्यायची आवश्यकता नाही, पण शिक्षकाचं काढून घेतलं तर शिक्षक रागाला येतंय, बरोबर की नाही? आणि त्यामुळं नक्की भाऊ आता द्यायचं काय नसल्यामुळं काहीतरी नक्की तोडगा निघेल. आणि वस्तीवर शाळेवरची पोरं जवळजवळ पंधरा वर्ष ती राबत होती आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आता त्याचा काय लाभ नको, पण आमची सेवा त्यामध्ये धरा. म्हणजे ते दोन हजार पाचच्या आतमध्ये मला वाटतं पेन्शनसाठी बसतील. दोन हजार एकचे ते गडी आहेत, त्यामुळे एकदम शिक्षक काय असा पूर्वीसारखा राहिला नाही साधा सरळ. शिक्षक आता एकदम हुशार झालाय. नुसतं तो शिक्षकावरती अवलंबून नाही, एन ए प्लॉट पण करतोय, काय काय जण एन ए प्लॉट विकतंय, काय काय मार्केटिंग मध्ये घुसले, अडकून बसले, सगळ्या पै पावण्याचे पैसे नेऊन. किती जणांचे तर मला माहित नाही, पाहुण्याचं सोनं घाण ठेवलं, त्याच्यात जमिनीवर पैसे काढले, इकडं लोक आले, तुम्हाला दुप्पट देतो तिप्पट देतो. सगळ्या शिक्षकांनी मला वाटते बऱ्यापैकी पगारावर कर्ज काढून त्यांनी तिकडंच भरलंय. त्यामुळे हे गडी सगळे अडचणीत आहेत, हे काही स्थिर स्थावर गडी नाहीत, बरोबर ना? मी जरा एक्स्ट्राच बोलतोय कारण माझ्या कानावरती असं आलं की शिक्षकांनी सगळे पगारावरती कर्ज काढून त्या इथं दहा टक्के देत होते हो महिन्याला, आणि एक हजार ते दीड हजार कोटी माझ्या आटपाडी तालुक्यात त्या अडकले, बरोबर आहे कोळपे सर? आणि ते गडी सगळे गायब झाले, आता जेलमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे असे सगळे बाकी प्रसंग हे शिक्षकांच्या समोर उभे आहेत आणि त्यामुळे त्याची आता सगळी जबाबदारी जयाभाऊच्या वरती आलेली आहे. जयाभाऊ पैलवान गडी असल्यामुळं आणि रांगडा गडी असल्यामुळं ते सगळे प्रश्न सोडवणार आहेत. आणि त्यामुळं भाऊ आता तुमच्याकडं मोठी जबाबदारी आल्यामुळं आज नुसतं शिक्षकांना आलंय, माझ्या डोक्यात आता त्या सगळ्या ग्रामपंचायतीच्या शिपायांचं पण एकदा तुमच्याकडे घराला घेऊन यायचं आहे. ते गडी तर लय अब्दुल आहेत हो. गावात कोण आलं शिपाई कुठं आहे, पाणी सोडायचं आहे शिपाई कुठं आहे, नळ फुटला शिपाई कुठं आहे, गटार तुंबला अरे शिपाई कुठे गेला, गावात कोण साहेब आला चहा करून आणि शिपाई कुठे गेला, सगळ्याला शिपाई. कुठं गावात काय निरोप द्यायचा आहे शिपाई कुठे गेला, ग्रामपंचायत स्वच्छ करायची आहे शिपाई कुठे, त्याला राव काहीच नाही, त्याला पगार बी नाही, ते ग्रामपंचायतनं आल्यावर द्यायचा आहे, असा सगळा विषय आहे. पण आज भाऊ मी जास्त तुम्हाला लोड देत नाही, आज फक्त शिक्षकांचा विषय बघू, परत आपण सगळे विषय पुढं पुढं गेल्यानंतर बघू. पण भाऊ शिक्षक महत्वाचा विषय आहे. हे आपल्या बाजूने बोलायला लागले ना, आपल्या विरोधात कोणी बोलणार नाही, कारण हे परत अकरा ते पाच झाल्यानंतर हे गडी फ्री आहेत पूर्ण, हे पूर्ण वेळ फ्री गडी असल्यामुळं पाच नंतर हे एखाद्याची चंपी करायला लागले का दिवसभर करत बसते. त्यामुळं आम्हाला तुम्ही सोबतच पाहिजे, पण सगळंच काय घडल असं नाही, ते भाऊ त्या विषयावरती बोलतील. पण मी शिक्षकाचा मुलगा आहे, आता तुमचं खरंच चांगलं आहे, तुम्ही नाराज होण्यासारखं खरंच काही नाही. माझे वडील जेव्हा शिक्षक होते तेव्हा मी बघितलं, जेव्हा ते सेवा म्हणजे त्यांनी स्वेच्छा निवृत्ती घेतली तेव्हा त्यांना छत्तीसशे रुपये पगार होता, छत्तीसशे रुपये पगार होता जेव्हा, म्हणजे ब्याण्णव त्र्याण्णवची ही गोष्ट आहे. आता गुरुजी त्यावेळेस होते. अरे तेव्हा परिस्थिती शिक्षकाची एक ते दहा तारीख गरम, एक ते दहा तारीख गरम, दहा ते वीस तारीख नरम आणि वीस ते तीस तारीख बेशरम. म्हणजे वीस ते तीस आहे, जरा दे उसना तुला एक तारखेला देतो, जरा काहीतरी दवाखान्याला पैसे पाहिजे उसनं द्या, तुम्हाला पगार झाल्यानंतर देतो. मी हसण्यासाठी तुम्हाला नाही बोललो, ही परिस्थिती होती. गावगाड्यातल्या शिक्षकाला एक मान होता. गावात कुठलाही प्रसंग झाला तर गुरुजीला बोलवल्याशिवाय पान पण हलत नव्हतं. आम्ही लहान असताना बघितलंय, तुम्ही ते बघितलंय. कुणाचं लग्न ठरवायचं आहे, त्या पोरीची आई आणि वडील म्हणायचे गुरुजीला पहिलं बोलवा. कुणाची तार आली पहिलं गुरुजीला बोलवा, वाचायला कुणाला येत नव्हतं इंग्लिश. कुणाचं पत्र लिहायचंय गुरुजीला बोलवा. कुणाच्या घरात दुःखद प्रसंग झाला पहिलं गुरुजीला बोलवा. गावात काय जरी झालं तर पहिलं गुरुजीला बोलवा. असा एक काळ होता. आता परत गुरुजीला बोलवा असा काळ आला पाहिजे. यासाठी तुम्ही विश्वास निर्माण करा गावामध्ये, गावामध्ये विश्वास निर्माण करा. गुरुजी हे अत्यंत महत्वाचं पद आहे, समाज परिवर्तन करणारं पद आहे.
हे जाऊ द्या, हे विषय तर आपले चालू राहतात. ही समाज व्यवस्था बांधण्याचं काम गुरुजींनी केलंय, हे देश उभा करण्याचं काम गुरुजींनी केलंय आणि त्यामुळे गुरुजींच्या वरती प्रचंड मोठी जबाबदारी आहे देशाला पुढे नेण्याची, समाज परिवर्तन करण्याची, समाजामध्ये बदल करण्याची मोठी जबाबदारी ही गुरुजींच्या वरती आहे. आणि तुमच्याकडे जो चिखलाचा गोळा दिला जातो, आता अंगणवाडी तर झाली, आज तुमच्याकडे चिखलाचा गोळा दिला जातो, त्याला तुम्ही आकार देता. पुढे पाचवी ते दहावी, अकरावी बारावी, परत ग्रॅज्युएशन, ती पोरं परत काय नाही, पण तुम्ही जे घडवताय ना, कुंभाराचं काम जे करतोय गुरुजी, ते अत्यंत महत्वाचं काम तुम्ही करताय. त्यामुळे आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. आज ज्या शिक्षकांना सन्मान मिळालाय, सावित्रीमाईंच्या नावानं मिळालाय, एक क्रांती ज्योती की ज्यांनी फार मोठी क्रांती ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी केलेली आहे आणि त्यांच्या नावानं तुम्हाला पुरस्कार मिळालाय. तुमची जबाबदारी वाढते. तुम्हा सर्वांचं मी अभिनंदन करतो. माझ्या तालुक्यातली जी मुलं सिलेक्ट झालेली आहेत त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही सिलेक्ट होणं फार अवघड काम आहे, कारण भाऊ वीस लाख पोरं एमपीएससीचा अभ्यास करतात आपल्या महाराष्ट्रामध्ये. वीस लाख पोरं, जागा निघते शंभर, दीडशे, दोनशे, नाहीत नाही तीनशे. त्यांच्यासारखे आंदोलन मी यांचं पण नेतृत्व करत असल्यामुळे मला रोज विषय माहीत असतात. त्यातनं तुम्ही पुढं आलाय, तुम्ही एकदम नशीबवान आहात. कष्ट तर केलंयच, मेहनत तर केली आहे, पण नशिबाचा पण भाग लागतो, त्यात तुम्ही सिलेक्ट झाला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जया भाऊंनी वेळ दिला आपल्या कार्यक्रम, मला विचारलं नाही त्यांनी कार्यक्रम कुठला आहे. मी म्हणलं भाऊ आटपाडीला कार्यक्रम आहे, म्हटले बिनधास्त, त्यांनी तारीखच देऊन टाकली. पण इथं आल्यानंतर हे सगळं ऐकल्यानंतर जरा ते सगळे शिक्षकांचं रोज रोज, पण भाऊ आता पर्याय नाही, तुम्हाला हे रोज ऐकावंच लागेल, त्यातून मार्ग काढावाच लागेल, कारण आता जीवाभावाचा माणूस त्यांचा मंत्री म्हणून बसलेला आहे. त्यामुळे आता त्यांना तुम्हाला येणं जवळच आहे, सोपं वाटतंय, कारण जवळचा माणूस असला का माणसं जास्त आग्रह करतात. आणि भाऊ त्यांचा भिडस्त स्वभाव आहे, डॅशिंग आहे, पण ते लोकांचे प्रश्न मिटवण्यासाठी ते भिडस्त आहे. आणि त्यामुळं तुम्ही आज त्या माण खटावचं नंदनवन केलंय. माण खटावमध्ये काही नव्हतं हो, आपला शेजारचाच तालुका आहे, आपली परिस्थिती आणि त्यांची परिस्थिती वेगळी नव्हती. आज तिथलं नंदनवन केलंय, माण खटावचं नंदनवन तुम्ही केलंय. आता महाराष्ट्राच्या गावगाड्याचं नंदनवन करण्याची मोठी जबाबदारी तुमच्याकडे आलेली आहे आणि ती जबाबदारी तुमच्या हातून पार पाडावी. ग्राम विकास खात्याचं नाव व्हावं, मंत्रिमंडळामध्ये तुमचं नाव व्हावं, त्यासाठी मी मनापासून हृदयापासून जया भाऊंना खूप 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 शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून या महाराष्ट्रामध्ये एक गावगाड्यामध्ये चांगली क्रांती व्हावी अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.